लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यात एका निर्दयी बापाने चार वर्षाच्या मुलीला चॉकलेटसाठी पैसे मागितल्याने साडीने फाशी देऊन तिची हत्या केली. आरोपी बालाजी राठोड याला गावकऱ्यांनी चोप देऊन पोलिसांच्या स्वाधीन केले. चार वर्षीय चिमुकलीने चॉकलेटसाठी वडिलांकडे पैसे मागितले. यामुळे चिडलेल्या निर्दयी बापाने घरातच मुलीला साडीने फाशी देऊन क्रूरपणे तिचा खून केल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आला आहे. उदगीर तालुक्यातील भीमातांडा येथे ही घटना उघडकीस आली. या घटनेनंतर आरोपीच्या नातलंगांनी त्याला चोप देत बांधून ठेवले. पोलिसांना बोलवून त्याला पोलिसांच्या स्वाधीन केले. आरुषी असे त्या दुर्दैवी मुलीचे नाव आहे. आरुषीची आई वर्षा बालाजी राठोड यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार फिर्यादी वर्षा यांचा आरोपी बालाजी बापू राठोड याच्यासोबत दोन हजार एकोणीस मध्ये विवाह झाला होता. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन मुले होती. आरोपी बालाजी राठोड याला दारू पिण्याची सवय होती. तो सतत पत्नी वर्षा याला मारहाण करून वारंवार पत्नी व दोन्ही मुलांना जीवे मारण्याची धमकी देत होता. पतीच्या भीतीपोटी तीन महिन्यापूर्वी पत्नी वर्षा या मुलीला घेऊन माहेरी नांदेड जिल्ह्यातील लिंबोटी येथे राहायला गेल्या होत्या. आरुषी हिने वडिलांकडे चॉकलेट खाण्यासाठी पैसे मागितले. यामुळे नराधाम बापाने मुलीचा गळा वळून फाशी दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकारानंतर आरोपीला गावकऱ्यांनी बांधून चोप दिला आणि पोलिसांच्या हवाली केले.